राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागलेली असतानाच महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा आणि महत्त्वपूर्ण वळण घेणारा घटनाक्रम घडला आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray हे पाच जुलै रोजी संयुक्त मोर्चा काढणार असल्याची घोषणा झाल्यानंतर राज्याच्या राजकीय पटलावर खळबळ माजली आहे. या मोर्चामागे Marathi भाषिकांवर होणाऱ्या अन्यायाचा मुद्दा असून हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात आवाज उठवण्याचा निर्धार या दोन्ही नेत्यांनी व्यक्त केला आहे. या निमित्ताने दोन्ही ठाकरे बंधू एका व्यासपीठावर येत असल्याने राज्यात Marathi अस्मितेच्या राजकारणाला नवी दिशा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या दोन्ही बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांमुळे राजकारणात तीनशे साठ अंशांचा बदल झाल्याचं चित्र कसं निर्माण होऊ शकेल तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज आणि uddhav thackeray हे दोघेही एकमेकांच्या राजकीय वाटचालीत नेहमी समांतर राहिले, पण कधीही एकत्र आले नाहीत. मात्र आता स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याचा निर्णय म्हणजे एक मोठा राजकीय संकेत आहे. या निर्णयामुळे भाजप आणि शिंदे गटाच्या गणितात मोठा बदल घडू शकतो. विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीसारख्या महत्त्वाच्या लढतीत ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हे Marathi मतांसाठी निर्णायक ठरू शकतं. मुंबई महापालिकेत सुमारे शंभर प्रभागांमध्ये Marathi मतदार निर्णायक ठरतात. याच मतदारांवर मनसे आणि शिवसेना uddhav thackeray गट यांची ताकद आहे. या दोन पक्षांची मतपेढी बरीचशी एकसारखी असून जर दोघं एकत्र आले तर भावनिक लाट निर्माण होऊन मतांचे ध्रुवीकरण होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटासाठी ही एक मोठी डोकेदुखी ठरू शकते. भाजपची मुख्य मदार हिंदी भाषिक मतदारांवर आहे. त्यामुळे Marathi हिंदी या भावनिक मुद्द्यावरून जर वातावरण तापलं तर भाजपला त्याचा मोठा राजकीय फटका बसू शकतो. आधी स्त्री भाषा सूत्रावरून विरोधकांनी हल्लाबोल केलेला असताना ठाकरे बंधूंचा संयुक्त मोर्चा हा भाजपसाठी नवा पेच ठरू शकतो. त्यामुळेच भाजप आता Marathi हिंदी वादाला तोंड देण्यासाठी अधिक सावधपणे रणनीती आखत आहे. राज ठाकरेंनी काही काळासाठी महायुतीसोबत नातं जोडल्याचं दिसलं होतं, मात्र लोकसभा किंवा विधानसभेतील जागा न मिळाल्यामुळे ते स्वबळावरच लढले आणि फारसे यशस्वी ठरले नाहीत. त्यामुळे आता पुन्हा एकदा ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्याने महायुतीतील भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. यामधील अनेक इच्छुकांसाठी ही युती धोक्याची घंटा ठरू शकते.
uddhav thackeray यांचा महाविकास आघाडीसोबत सध्या असलेला संबंध लक्षात घेता raj thackeray यांच्यासोबत एकत्र येण्याने काँग्रेस आणि sharad pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थता पसरू शकते, कारण राज ठाकरेंची भूमिका नेहमीच हिंदुत्ववादी राहिली आहे. त्यामुळे राष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीने uddhav thackeray यांना आता स्वतःची भूमिका पुन्हा नव्याने ठरवावी लागणार आहे. हे असं सगळं चित्र असताना युतीचा राजकीय फायदा कोणाला होणार? तर शिवसेना मनसे युतीमुळे विविध शहरी भागांमध्ये जसं मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक या ठिकाणी निवडणुकीमध्ये चांगला फायदा होऊ शकतो. मनसेचा प्रभाव असलेल्या भागांमध्ये शिवसेनेचे संघटन उपयोगी पडू शकतं. तसेच महाराष्ट्राच्या अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा राजकारणाच्या केंद्रस्थानी आणता येईल. ही युती आगामी विधानसभा निवडणुकीसाठी देखील निर्णायक ठरू शकते. यामुळे marathi मतांची नव्याने जुळणी होते का? तर ठाकरे बंधूंचा एकत्रित मोर्चा हा marathi अस्मितेच्या नावावर घडत आहे. त्यामुळे marathi मतांचं पुन्हा एकत्रीकरण होण्याची शक्यता निर्माण होतीये. Marathi भाषा, संस्कृती व मुंबईच्या अस्मितेवरून होणारा हक्क यावरून ठाकरेंनी पुन्हा एकदा आपली राजकीय ताकद दाखवण्याचे संकेत दिले आहेत. शेवटी काय, तर raj thackeray आणि उद्धव हे ठाकरे बंधू एकत्र येण्याचा हा निर्णय केवळ एक मोर्चा किंवा राजकीय स्टंट नसून आगामी निवडणुकांसाठी नव्या समीकरणांची सुरुवात आहे. हा मोर्चा आणि युती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केवळ सत्तेच्या समीकरणांमध्ये नव्हे तर महाराष्ट्र अस्मितेच्या नव्या चळवळीतही रूपांतरित होऊ शकतं. यामुळे संपूर्ण राज्यभर आणि विशेषतः मुंबई महानगर क्षेत्रात ठाकरे बंधूंच्या पुढील पावलाकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. तर ठाकरे बंधूंनी हा या ज्या मोर्चाची जी घोषणा केली आहे, आता यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू नेतृत्व करणार का? तसं sanjay raut यांनी माहिती सुद्धा दिली आहे की दोन्ही ठाकरे बंधू या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे. पण खरंच असं होईल का, याबद्दल तुम्हाला वाट-, काय वाटतंय? यासोबतच जी महाराष्ट्राची सध्याची राजकीय स्थिती आहे ती या दोन्ही भावांच्या एकत्र येण्यामुळे बदलेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.